मला नाही वाटत माझ्यासारखे भाग्य कोणत्याही स्त्रीचे असेल आणि माझ्यासारखं नशीब कोणाचंही नसावं. मी माझ्या कुटुंबातील सर्वात सुंदर मुलगी होते आणि मी माझ्या वडिलांच्या मित्राच्या मुलावर खूप प्रेम करत होते. वडिलांच्या मित्राचा मुलगा सैन्यात होता. मी त्याच्यावर खूप प्रेम करत होते आणि त्यालाही मी आवडली होती. परंतु आम्ही एकमेकांशी कधीही बोललो नव्हतो. एकमेकांना पाहून फक्त हाय हॅलो व्हायचं आणि तेही फक्त दुरूनच. पण आमच्या आईवडिलांना समजले होते की मुले एकमेकांना पसंत करतात. माझे वडील या जगात नव्हते, फक्त माझी आई होती. पण माझ्या वडिलांच्या मित्राने माझ्या आईची व आमची साथ कधीही सोडली नाही. त्यांनी त्यांची मैत्री निभवली होती आणि आम्हा मुलांच्या डोक्यावर हात ठेवला. म्हणूनच आमचे एकमेकांना भेटणे, एकमेकांच्या घरी येणे जाणे होते. माझ्या वडिलांचे मित्र जिवंत होते, पण माझ्या वडिलांच्या मित्राची बायको हयात नव्हती. बाबांचे मित्रही आता खूप आजारी असायचे. त्यांना एकच मुलगा होता. त्याचे नाव संजय होते आणि त्याला सैन्यात भरती व्हायचा छंद होता आणि त्याने त्याचा तो छंद पूर्णही केला होता. आमच्या इथले वातावरण असे होते की देशासाठी प्राणाची आहुती द्यायला सगळे तयार असायचे. ज्याला संधी मिळेल तो सैन्यात भरती व्हायचा. देशसेवा करणे हाच आमचा धर्म मानत होतो आम्ही. देशाच्या सेवेत आमच्या इथले अनेक लोक शहीद झाले होते. माझा स्वतःचा भाऊही देशसेवा करताना शहीद झाला होता. मी माझ्या वडिलांच्या मित्राच्या मुलावर खूप प्रेम करत होते. आमच्या प्रेमाची माहिती आमच्या घरच्यांनाही झाली होती आणि आमच्या आनंदासाठी आमच्या घरच्यांनी आमचं नातं फायनल केलं होतं व आमचं लग्नही झालं. मला खूप आनंद झाला आणि इतका आनंद झाला की मी सांगूही शकत नाही. मी ज्याच्यावर प्रेम करते तो मला मिळाला, यापेक्षा जास्त आनंदाची गोष्ट काय असू शकते? दिवस असेच जात होते. मला फक्त एकाच गोष्टीचे दुःख होते. संजय माझ्यासोबत क्वचितच असायचा. संजय नेहमी माझ्यापासून दूर असायचा. कधी कधी तर तो घरी यायचा. घरी त्याची एक बहीण व वडील होते. मी नेहमी त्यांची वाट पाहत असायची. कोणताही सण असो, होळी, दिवाळी, तरीही तो माझ्यासोबत नसायचा आणि म्हणूनच सणाचा मला कधीही एवढा आनंद होत नसायचा. पण जेव्हा तो घरी यायचा, माझ्यासाठी तोच दिवस होळी, दिवाळी असायचा. मी माझ्या नवऱ्यासाठी तयार व्हायची, मनापासून स्वतःला सजवायची, छान छान कपडे घालायची. मग आम्ही दोघी मिळून एकत्र जो वेळ घालवायचो तो खूप सुंदर असायचा. पण नंतर माझ्या आनंदी जीवनावर दुःखाने आक्रमण केले. तेव्हा आम्हाला कळले की संजय ऑपरेशनसाठी गेले आहेत, पण तिथून परत आलेच नाही. सर्वांचे असे म्हणणे होते की संजय शहीद झाला आहे, पण त्याचा मृतदेह नाही सापडला. पण ते म्हणाले की त्यांच्या मृतदेहाचा शोधही घेता येत नाही, कारण तिथे बर्फाच्छादित पर्वत होते आणि पर्वत आपल्या जागेवरून सरकले होते. आता शोधण्यासाठी किती टन बर्फ उचलायला लागेल कुणास ठाऊक, आणि हे कोणी करू शकत नाही. असा प्रकार या भागात यापूर्वीही ऐकला होता आणि माझ्या आधीही अशा महिला होत्या ज्यांचे पती बेपत्ता झाले होते, पण नंतर आयुष्यभर परत आलेच नव्हते. साहजिकच बर्फाचा अख्खा डोंगर माणसावर पडला तर त्याचा मृतदेहही शोधणे किती अवघड आहे आणि हे काम कोण करणार? ही बातमी ऐकून माझ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता.
माझ्या आयुष्यातील सारे सुख निघून गेले होते. माझे पती हे जग सोडून गेले. माझ्या लग्नाला फक्त एक वर्ष झाले होते आणि असे घडले. या एका वर्षात तो फक्त तीन वेळा आला होता. सगळ्यांना माझ्यासाठी खूप वाईट वाटत होते, पण माझे दुःख कोणालाही समजू शकत नव्हते. हे दुःख फक्त माझेच होते. संजयचा शोध घेण्याचे खूप प्रयत्न केले गेले. अगदी अंथरुणाला खिळलेले आणि नेहमी आजारी असणारे त्यांचे वडील आता म्हणू लागले होते की माझा मुलगा मेला की नाही हे तरी मला सांगा. जर तो मेला नसेल तर आपण त्याच्यासाठी धीर धरून बसू, अन्यथा आम्ही त्याची वाट बघू. पण तेव्हा आम्ही त्याच्याकडे चौकशी केली तेव्हा ते म्हणाले की तो या जगात नाही, कारण तो या जगात असता तर आपण त्याला शोधून काढले असते. आणि त्यांनी माझी माफी मागून सांगितले की त्याचा मृतदेह देखील आम्ही शोधू शकलो नाही. आमच्यापैकी कोणीही त्याला शोधू शकणार नाही. आपलं कोणी हे जग सोडून गेलं तर दुःख खूप मोठं असतं, आम्हाला याची जाणीव आहे. पण तुम्हाला शेवटचे दर्शनही मिळाले नाही हे किती मोठे दुःख आहे याचं आम्हाला खूप वाईट वाटतंय. आता माझं आयुष्य असंच जाऊ लागलं. आई मला म्हणाली, आता त्या घरात तुझं काय काम आहे, तू परत घरी ये. पण मी माझ्या आईबरोबर गेले नाही. मी माझ्या सासऱ्यांकडे राहू लागले. मी दोन वर्षापासून इथेच राहत होते. मी त्यांच्या वडिलांची सेवा करायची व त्याच्या बहिणीसाठी जेवण बनवायचे, घर सांभाळायचे. ते लोक देखील खूप कृतज्ञ होते आणि ते म्हणायचे की मुली, तू तुझ्या घरी जा, तुला दुसरे लग्न करायचे असेल तर तू करू शकतेस. अशा प्रकारे तर तू तुझं पूर्ण आयुष्य काढू शकणार नाहीस ना. तुझ्यापुढे तुझं संपूर्ण आयुष्य पडले आहे, ते तू आमच्यासाठी वाया घालवू नकोस. पण माझं मन हे मान्य करायला तयार नव्हते. पाच वर्ष अशीच गेली. एके दिवशी आईने मला गावी जाण्यास भाग पाडले. तिने संपूर्ण मुद्दा पंचायतीकडे नेला. मग ते म्हणाले, मुली, जर असा प्रसंग असेल की पतीचा मृत्यू निश्चित माहीत नसेल तर चार वर्ष वाट पाहिल्यानंतर स्त्री पुन्हा लग्न करू शकते. माझी आई म्हणाली, तू आमची एकुलती एक मुलगी आहेस. तुझे वडील या जगात नाहीत. मी त्यांना वचन दिले होते की मी तुला आनंदी ठेवेन आणि तुझे लग्न चांगल्या घरात करीन. म्हणूनच मी तुझे लग्न संजयशी केले. तू त्याच्यावर प्रेम करायचीस म्हणूनच. माझ्या मुलीला तिचे प्रेम मिळावं आणि तिच्या प्रेमापासून ती दूर राहू नये असे मला वाटत होते. पण गेली पाच वर्ष तुला विधवेसारखे जगताना पाहून माझ्यावर काय बीतत असावी याचा तू विचारही करू शकत नाहीस आणि तुझ्या वडिलांच्या आत्म्यालाही वेदना होत असतील. फक्त तू दुसरे लग्न कर. संजय आता येणार नाही. अरे बाळा, पाच वर्ष झालीत. पाच वर्ष कोणी जातं का? हा विचार माझ्याही मनात आता डोकं वर काढू लागला होता. कदाचित तो या जगात नाही, कारण तो या जगात असता तर नक्कीच आला असता. पण तो नाहीये म्हणूनच तर तो माझ्याकडे परत आला नाही. आई मला शपथ देऊन म्हणाली की जर तू माझे ऐकले नाहीस तर तू माझं मेलेलं तोंड पाहशील. माझी आई रडून रडून आजारी पडली आणि म्हणाली, फक्त माझी शेवटची इच्छा समज आणि तू पुन्हा लग्न कर. माझे सासरेही म्हणाले की मुली, तू लग्न कर. आमच्या मुलाने या देशासाठी बलिदान दिले असं वाटतं.
आपल्याला तर आनंद व्हायला हवा. संजय देशासाठी शहीद झाला आहे. त्याने त्याच्या जीवनाचा त्याग केला आहे. मी रात्री उठून रडायचे. मला स्वप्नात संजय दिसायचा. जेव्हा कधी तो यायचा तेव्हा तोही मला नेहमी तेच म्हणायचा, तू तुझं आयुष्य जग, मी आता परत येणार नाही. संजयच्या काकांचा एक मुलगा होता जो संजयच्या वयाचाच होता आणि तो स्वतःचा छोटासा व्यवसाय चालवत होता. माझ्या आईने शपथ घेतली होती की ती आपल्या मुलीचे लग्न इतर कोणत्याही सैनिकाशी करणार नाही, तर तिचे लग्न अशा व्यक्तीशी करेल जो इथेच राहून व्यवसाय करतो आणि प्रत्येक क्षणी माझ्या मुलीसोबत राहील. त्याचे नाव विजय होते. तो संजयचाही खूप चांगला मित्र होता. दोघेही एकमेकांसाठी भावापेक्षाही जास्त होते. ते एकमेकांसोबत लहानपणी एकत्र खेळायचे. मी पण त्यांच्यासोबत खेळायचे, कारण लहानपणापासून संजयचं आमच्या घरी येणं जाणं होतं. मी पण लहानपणी संजयच्या घरी जायचे आणि तिथे विजयला भेटायचे. मी विजयला खूप चांगले ओळखत होते. तो एक चांगला माणूस होता. माझ्या आईने त्याला माझ्या नात्याबद्दल सांगितले तेव्हा तो लगेच हो म्हणाला, कारण त्याला संजयच्या विधवेला आधार द्यायचा होता. त्याचा हेतू वाईट नव्हता, पण मला त्याच्याशी लग्न करायचे नव्हते. तो संजयचा मित्र होता. मी कधीच त्याच्याबद्दल असा विचार केला नव्हता आणि विजयलाही माहीत होते की मी संजयवर खूप प्रेम करते म्हणून. ही बेवफाई नव्हती का? माझी आई म्हणाली, तू वेडी आहेस का? ही बेवफाई नाही. बेवफाई जिवंत माणसासोबत होते. मेलेल्या माणसासोबत कसली बेवफाई? आईने जबरदस्तीने माझं लग्न लावून दिलं. मला अजून लग्न करायचं नव्हतं, पण माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. माझी आई म्हणायची की मी हे जग सोडले तर तू एकटी राहशील, माझ्या आत्म्यालाही शांती मिळणार नाही. विजयशी माझे लग्न झाले तेव्हा पहिल्याच रात्री त्याने मला सांगितले की संजयच्या मृत्यूचे मला खूप दुःख आहे. तो एक चांगला माणूस होता आणि मला हे देखील माहीत आहे की तुम्ही दोघेही एकमेकांवर खूप प्रेम करत होतात. मी त्याच्या जागी आलो आहे, पण जोपर्यंत तुझे मन मान्य होत नाही तोपर्यंत मी तुझ्यापासून दूर राहीन आणि तुला स्पर्शही करणार नाही. या घरात तुला हवं तसं मोकळेपणाने जगता येईल. मला विजयची ही गोष्ट खूप आवडली आणि वेळ असाच जाऊ लागला. कालांतराने आम्ही दोघांनीही एकमेकांचा स्वीकार केला आणि नवरा बायकोच्या नात्यात बांधलो गेलो. मलाही आता कळू लागलं की आता संजय कधीच परत येणार नाही आणि माझं आयुष्य फक्त विजयसोबत आहे. असेच दिवस जात होते. आता मला विजयसोबत राहून एक वर्ष पूर्ण होणार होता. माझ्यात आणि संजयमध्ये जे नातं तयार झालं होतं तसंच नातं विजयसोबतही तयार व्हायला लागलं होतं. आम्ही एकमेकांशी असेच विनोद करू लागलो. आमच्या मनातील भावना एकमेकांना सांगू लागलो. त्याने माझ्यासाठी खूप दागिने देखील बनवले होते, कारण आमचे लग्न खूपच साध्या पद्धतीने पार पडले होते. पण विजय म्हणाला की तू माझी बायको आहेस, तुझी मनगटं रिकामी राहू नयेत अशी माझी इच्छा आहे. त्याने माझ्यासाठी सोन्याच्या बांगड्या बनवल्या होत्या आणि तो मला म्हणाला होता की तू या बांगड्या नेहमी घालत जा. मला वाटू लागले की हेच आयुष्य आहे.
ते चांगल्या पद्धतीने जगले पाहिजे. असेही लोक असतात जे आयुष्यापासून दूर जातात किंवा ज्यांचे आयुष्य गमावले जाते. ते जिवंत असूनही त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होते. म्हणूनच माणसाने कधीही कोणत्याही गोष्टीचा आनंद घ्यायला पाहिजे. माणसाची निर्मिती याच कारणासाठी झाली आहे की तो कुठेही कुणाशीही जुळवून घेतो. त्याला अचानक धीरही येतो. नवीन गोष्टींमध्ये जातो आणि त्या गोष्टींसारखा होतो. नवीन लोकांसोबतही जुळवून घेतो. एक मुलगी तिचे संपूर्ण आयुष्य एका घरात घालवते. पण अग्नीसमोर सात फेरे मारताच ती अनोळखीच्या घराला आपले मानायला लागते आणि दुसऱ्या दिवसापासूनच ती म्हणू लागते की मी माझ्या घरी जात आहे. कदाचित माणसं अशीच बनवलेली असतील. संजय अजूनही माझ्या हृदयात जिवंत होता, पण आता माझा नवरा विजय होता आणि मला माहीत होते की आता मला माझे आयुष्य त्याच्यासोबत घालवायचे आहे. एके दिवशी विजय सकाळी लवकर उठला आणि खूप आनंदी होता. तो म्हणाला की आज माझा वाढदिवस आहे आणि खरंच आज विजयचा वाढदिवस होता. तो म्हणाला की आज तुझ्यासोबत माझा पहिला वाढदिवस आहे, त्यामुळे आज तो खूप छान सेलिब्रेट करणार आहे. मी म्हणाले, आज काय खास करणार आहेस? मग तो म्हणाला, मी आज बाहेरूनच चांगलं जेवण आणतो. तुला आज जेवण बनवायची गरज नाही. तू लग्नाच्या दिवशी घातलेली साडी घाल. पण त्या दिवशी तू नीट तयार झाली नव्हतीस, तर आज चांगले कपडे घालून मस्त तयार हो. मी लाल रंगाची साडी घातली होती, पण ती फार छान नव्हती. पण माझ्या सगळ्या साड्यांमधली ती सर्वात चांगली साडी होती. मी म्हणाले, ठीक आहे. आणि तो कामावर गेल्यावर मी तयार होऊ लागले. आज माझ्या चेहऱ्यावर हास्य होते. आता कुठेतरी मी विजयला माझा नवरा म्हणून स्वीकारू लागले होते आणि आता मी पण त्याच्या प्रेमात पडू लागले होते. पण अचानक दारावर थाप पडली. मी अजून पूर्ण तयारही नव्हते. माझे केस मोकळे होते. मी म्हणाले की विजय, एवढ्या लवकर कसा आलास तू? कदाचित तू काहीतरी विसरला असशील. मी जाऊन दार उघडले तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण समोरचे दृश्य खूपच धक्कादायक होते. कारण विजय समोर नव्हता तर संजय उभा होता. त्याची अवस्था बघून वाटत होतं की तो खूप अशक्त झाला होता. असं वाटत होतं जसं तो खूप आजारी आहे किंवा तो अशा ठिकाणी राहत होता जिथे त्याला व्यवस्थित जेवण मिळाले नाही. पण मी लगेच त्याला ओळखले. तो संजयच होता. त्याच्या डोळ्यातही अश्रू होते. आम्हा दोघांची अवस्था सारखीच होती. जसा तो माझ्याजवळ येऊ लागला तशी मी लगेच दोन पावलं मागे सरकले. मला लगेच आठवलं, आता मी विजयची बायको आहे, संजयची नाही. तो म्हणाला, काय झालं? तू माझ्यापासून लांब का जात आहेस? मी किती वर्षापासून आलो आहे आणि तू माझ्यापासून दूर पळत आहेस. तुला माहीत आहे का मी कुठे होतो? किती कष्टाने मी तुझ्यापर्यंत पोहोचलो, पण तू माझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत आहेस. आणि तू विजयच्या घरी काय करतेस? मी तुझ्या घरी गेलो होतो. तुझी आई तिथे नव्हती, पण समोरच्या लोकांनी मला सांगितले की तू मला विजयच्या घरी भेटशील. मी संजयला आत येण्यास सांगितले. आत ये आणि बस. मला समजत नव्हते. माझी अवस्था विचित्र झाली होती. असे वाटत होते की कोणाला तरी जिवंत राहायचे आहे आणि आता मृत्यू त्याच्यासमोर उभी आहे. संजयने मला सांगितले की मी खूप वाईट अवस्थेत होतो. मी एका छोट्या गावात अडकलो होतो जिथे लोकांना माझी भाषाही येत नव्हती. माझी अवस्था खूप वाईट होती. मला माहीत नाही की माझे किती हाडे मोडली होती. त्या लोकांनी माझ्यावर उपचार केले ते जंगली लोक होते आणि आता ते मला परत येऊ देत नव्हते. त्यांनी मला कैद करून ठेवले होते. त्यांना वाटले की मी तिथून बाहेर आलो तर मी सर्वांना त्यांच्या राहण्याचे ठिकाण सांगेन आणि ते त्याच्या राहण्याच्या ठिकाणी पोहोचतील आणि त्यांच्याबद्दल जाच पडताल करतील. ते लोक खूप विचित्र होते. त्यांची जमात त्या घनदाट जंगलाच्या मध्यभागी शतकानुशतके राहत होती आणि मीही तिथे राहायला लागलो. एके दिवशी संधी बघून तिथून पळ काढला आणि मोठ्या कष्टाने तुझ्यापर्यंत पोहोचलो. त्यामुळे सर्व काही खूप अवघड होते. तो भारतातील सीमा सोडून दुसऱ्या कोणत्या तरी प्रदेशाच्या सीमेवर जाऊन पोहोचला होता आणि तिथून भटकत होता. तिथून तो स्वतःला वाचवून भारतात परत आला, कारण तो एक सैनिक होता. त्याला कठीण परिस्थितीतून स्वतःला कसे काढायचे याचे प्रशिक्षण मिळाले होते. आता संजय माझ्यासमोर बसला होता. जेव्हा त्याने त्याची कहाणी सांगितली तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आले. तो पुन्हा माझा हात धरण्याचा प्रयत्न करू लागला, पण मी परत मागे सरकले. मी त्याला पाणी दिले आणि विचारले, तू काय खाशील? संजय म्हणाला, तू मला जे काही खायला घालशील ते खाईन. मी त्याच्यासमोर जेवण ठेवले. तो खूप अशक्त झाला होता. त्याच्या शरीरावर जखमांच्या खुणा पण होत्या, पण कदाचित तो घरी परतलाय याचाच त्याला आनंद होता. जेवण करताना त्याच्या डोळ्यात पाणी आले होते. तो म्हणाला, मी तुला खूप मिस केले. इकडे येन माझ्याजवळ बस. मी नकार दिल्यावर तो अचानक चिडला. तो म्हणाला, मी इतक्या वर्षांनी आलो आहे आणि तू माझ्या शेजारी सुद्धा बसू शकत नाहीस. तुला काय झाले आहे? तू परक्यासारखी का वागते आहेस? तू मला विसरलीस का? तू मला तुझ्या मनातून काढून टाकलेस की मी तुझा नवरा आहे आणि माझा तुझ्यावर हक्क आहे. तुला माझ्यासोबत यावं लागेल. तू इथे काय करतेस या घरात? तो आता मला खूप प्रश्न विचारू लागला होता आणि मला काही बोलताही येत नव्हते. आणि मग तेवढ्यातच विजय घरात शिरला. त्याच्या हातात फुले आणि इतर अनेक वस्तू होत्या. त्याने माझ्याकडे पाहिले आणि संजयला पाहताच त्याच्या हातून फुले गळून पडले. संजयने त्याला मिठी मारली आणि म्हणाला, मला तुझी किती आठवण आली मित्रा. मी मोठ्या कष्टाने इथेपर्यंत पोहोचलो आहे. विजयचं वागणंही आता माझ्यासारखं होऊ लागलं. काही वेळाने माझी आईही तिथे आली, कारण समोरच्या लोकांनी तिला सांगितले की संजय विचारत आला होता. संजयचं नाव ऐकून तिलाही काळजी वाटू लागली. तो कुठून आला आता? त्याच्या घरच्यांनाही कळवण्यात आले की तो परत आला आहे आणि त्या सगळ्यांनाही खूपच आनंद झाला होता. तेही धावतच विजयच्या घरी आले. पण जेव्हा सर्वांनी माझ्याकडे लक्ष वेधले आणि जेव्हा माझ्याबद्दल संजयला सांगण्यात आले तेव्हा विजयसोबत संजयच्या पायाखालची जमीन निघून गेली होती. तो म्हणाला, ती माझी बायको आहे. मी तिला माझी बायको म्हणून सोडले होते. मी तिला घटस्फोट दिला नाही. ती कुणाशी लग्न कशी करू शकते? संजय माझ्याकडे बघत म्हणाला, हे तुझे प्रेम होते? बस इतकेच प्रेम होतं? मी काही दिवस गायब काय झालो? तू दुसऱ्याशी लग्न करून त्याच्यासोबत राहायला लागलीस. तू माझ्याशी विश्वासघात केला आहेस, तोंड काळे केलेस आणि माझ्या इज्जतीचा सौदा केलास. तू माझी बायको असल्यावर तू दुसऱ्याशी लग्न केलेस. तू खूप मोठं पाप केलं आहेस. मी तुला कधीही माफ करणार नाही. मी तुला ओळखले नव्हते की तू अशी मुलगी आहेस. मला तू खूपच निरागस वाटत होतीस. तू मला सांगितले होते की तू माझी वाट पाहशील. तू म्हणाली होतीस की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत वाट पाहीन.
तुझ्या हिमतीने उत्तर दिले. मी सुद्धा खूप दूर होतो आणि खूप वाईट परिस्थितीत होतो, पण मला नेहमी तुझी आठवण येत होती. नेहमी हाच विचार करायचो की मी तुझ्याकडे परत येईन आणि या विचारानेच मी आजपर्यंत जिवंत होतो आणि थेट तुझ्याकडे आलो. माझ्या घरी जाण्याऐवजी तुझ्याकडे आलो. माझ्या वडिलांना पाहण्याऐवजी तुला पाहण्याचा आनंद होता आणि तू माझ्याशी जे केलेस त्याने माझा सन्मान आणि आदर हिरावून घेतला. मी कल्पनाही करू शकत नाही. माझ्या डोळ्यात अश्रू आले. काय करावे ते मला काहीच समजत नव्हते. संजय ओरडून सर्वांना सांगत होता की तुम्ही सर्वांनी असे कसे होऊ दिले? ती माझी बायको होती. तुम्ही तिला दुसऱ्याशी का लग्न करू दिले? ती नेहमीच माझी पत्नी असेल. मी तिच्याबरोबर सात फेरे घेतले आहेत. तुमच्या उपस्थितीत तुम्ही सर्व साक्षी आहात. त्यावर तो म्हणाला, तुम्ही सगळे हे कसे करू शकता? मी दहा वर्षांनी परत आलो किंवा पंधरा वर्षांनी, ती माझी पत्नीच राहीन. माझे सासरे म्हणाले, नाही बेटा, असे होत नाही. बरेच लोक म्हणाले होते की नवरा बराच काळ गायब झाला तर पत्नी पुन्हा लग्न करू शकते. त्यामुळे तुझ्या पत्नीने काहीही पाप केले नाही आणि हे लग्न देखील आम्ही जबरदस्तीने लावून दिले आहे. पंचायतनेही सांगितले होते की ही लग्न करू शकते, कारण सून पाच वर्षांनी तुझी वाट पाहत होती आणि इतके दिवस नवरा आला नाही तर बायको पुन्हा लग्न करू शकते. हा पंचायतचा निर्णय होता. पण संजय ओरडला, पण मी तिला घटस्फोट दिलेला नाही, मग ती दुसऱ्याशी लग्न कशी करू शकते? तेवढ्यात एक वयस्क व्यक्ती पुढे आले आणि म्हणाले, हो, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कारण नवरा बराच काळ दूर राहिला तर पत्नी दुसरं लग्न करू शकते, पण पहिला नवरा चार वर्षांनी परतल्यावर पत्नी पहिल्या पतीची असते आणि ती त्याची पत्नी मानली जाईल. म्हणजेच ती तिच्या पहिल्या पतीसोबत राहीन आणि तिचे दुसऱ्या पतीसोबत लग्न संपेल. आणि याचा स्पष्ट अर्थ असा आहे की संजय, तू तिचा नवरा आहेस आणि विजय आता तुझा तिच्याशी काहीही संबंध नाही. तुझ्या इच्छेनुसार तू तुझ्या बायकोला घटस्फोट देऊ शकतो. हे नाते संपायला कोणत्याही जोर जबरदस्तीची गरज नाही. हे सर्व ऐकून संजयच्या चेहऱ्यावर समाधान तर होतेच, पण विजयच्या चेहऱ्यावर घामाचे थेंब चमकू लागले. त्याची प्रकृती बिघडायला लागली. तो म्हणू लागला की नाही, असं होऊ शकत नाही. मला कोणत्या गुन्ह्याची शिक्षा देत आहात तुम्ही लोक? तुम्ही माझे हे काय केले आहे? असे होऊ शकत नाही. ते वयस्क व्यक्ती म्हणाले की असे होऊ शकते, कारण संजय तिचा पहिला नवरा आहे आणि ती त्याची पत्नी मानली जाईल. माझी आई मला पंचायतीत घेऊन गेली तेव्हा मी सुद्धा गोंधळले होते आणि चिंतेत तिथे उभी होते. मलाही अर्ध्या अपूर्ण गोष्टी माहीत होत्यात. मला सर्व गोष्टी माहीत नव्हत्या की नंतर माझा नवरा परत आला तर मग तोच माझा नवरा राहीन. विजयशी माझा कोणताही संबंध राहणार नाही. मला संपूर्ण गोष्ट सांगायला हवी होती, पण आईने तिच्या शब्दांचा वापर करून प्रकरणाला वळण दिले होते आणि कदाचित ती सांगायलाही विसरली होती. काश त्यावेळी तिने मला सगळा प्रकार सांगितला असता. पण त्यावेळी संजय परत येण्याची शक्यता नव्हती. इथल्या प्रत्येकाला पूर्ण माहिती होती. गावाला माहीत होते. त्याच्या स्वतःच्या आईवडिलांनी पण परवानगी दिली होती. मी विजयशी लग्न करू शकते. मी त्याची पाच वर्ष वाट पाहिली होती. संजयने माझा हात धरला आणि म्हणाला, आता तू माझी बायको आहेस. चल माझ्यासोबत. तू हे सर्व विसरून जा.
मी पण तुला माफ करीन. मी तुझी अवस्था समजू शकतो. त्यावेळी तू खूप चिंतेत असशील आणि सर्व बाजूंनी दबाव आल्यामुळे तू विजयशी लग्न केले असेल. संजय माझा हात धरून मला घरी घेऊन जाऊ लागला आणि लगेच विजय माझा हात धरून म्हणू लागला, ती माझी बायको आहे, ती माझ्यासोबत राहणार आहे. विजय आणि संजय दोघे आपापसात भांडू लागले. मला असे वाटू लागले की मी एखादी वस्तू आहे ज्यासाठी दोन मुले आपापसात भांडत आहेत. सर्वांनी विजयला समजावले की आता तुझा तिच्यावर अधिकार नाही, म्हणून तू बाजूला हो. मी संजयसोबत गेले. तो मला त्याच्या घरी घेऊन गेला. माझी अवस्था खूप विचित्र होती. मला काहीच समजत नव्हते. तो म्हणाला, तुला काय झाले आहे? तू लोकांचे ऐकले नाहीस? मी तुझा नवरा आहे, मग तू माझ्यापासून का पळ काढण्याचा प्रयत्न करत आहेस? तुला तर कायद्याचे पालन करण्याची फार आवड आहे ना? जर तुझा नवरा बराच काळ दूर असेल तर तू दुसरे लग्न करू शकतेस. आता तुला कायद्याचे पालन करावे लागेल. आता तुला माहीत आहे की मी परत आलो आहे. मी तुझा नवरा आहे. आता ती व्यक्तीला म्हणजेच त्या सापाला मनातून काढून टाक ज्याने स्वतःच्या मित्राच्या पत्नीशी लग्न केले होते. तो माझा भाऊ, माझे सर्वस्व होता. तो माझ्यासाठी माझ्या भावापेक्षा जास्त होता. मी त्याला कधीच परकं मानलं नाही. मी त्याला नेहमीच भाऊ मानत होतो. पण त्याने जे काही केले, कदाचित कोणताही भाऊ आपल्या भावाशी असं करू शकत नाही. त्याने माझा विश्वासघात केला आहे. जी व्यक्ती आपल्या जास्त जवळ असते तीच आपली फसवणूक करते. मी संजयसोबत राहू लागले. त्याचं माझ्याशी वागणं जरा विचित्र होतं. तो खूप चिडचिडा झाला होता, कारण त्याने इतकी वर्ष खूप वाईट परिस्थितीत घालवली होती. आता तो पूर्वीसारखा राहिला नव्हता. त्याच्या बोलण्यात सतत राग असायचा. त्याच्या बोलण्यात विष होतं. तो माझ्यावर रागावला होता. त्याच्या आतला पुरुषार्थ उफाळून येत होता. हे उघड होतंच. हे सर्व त्याच्यासाठी खूप कठीण होते. मी समजू शकते की त्याची बायको एक वर्ष दुसऱ्या पुरुषासोबत राहिली होती, पण हळूहळू तो सावरू लागला होता. त्याच्या मनात माझ्याबद्दलचं प्रेम जागृत व्हायला लागलं होतं. तर दुसरीकडे विजय मला भेटण्याचा, फोन करण्याचा वारंवार प्रयत्न करायचा, पण संजयने माझा फोन तोडला होता. त्यात माझी काय चूक होती? मला त्याच्याशी काही घेणे देणेही वाटत नव्हतं, कारण लोक जे बोलत होते ते बरोबर असेल तर संजय माझा नवरा होता. मला इतर कोणाशीही संबंध ठेवायची गरज नव्हती. पण मी खूप बेचैन होते. माझे आयुष्य नरक झाले होते. या विचाराने रात्रभर रडत बसायचे. हे सर्व माझ्यासोबत माझ्या आईने केले होते. जर तिने मला माझ्या घरी माझ्या अवस्थेत सोडले असते आणि संजय परत आला असता तर मला दुसऱ्याशी लग्न करावे लागले नसते. पण ज्या दिवशी सगळं काही सुरळीत व्हायला लागलं होतं, पुन्हा सगळं बिघडलं. आता मी काय करू? तीन महिने मी संजयसोबत राहिले. तेव्हा एक दिवस विजय घरी आला आणि म्हणाला, माझी बायको मला परत करा. त्याची अवस्था खूप विचित्र होती. तो वेडा दिसत होता. खूप दुःखी होता. कदाचित त्याने स्वतःवर खूप अत्याचार केले असावेत. त्याने स्वतःला दुखापत केली होती आणि तो नीट खात पितही नव्हता. त्याचं घर उजाड झालं होतं. तो माझ्याशिवाय राहू शकत नव्हता. मी बाहेरही पडले नाही. संजय म्हणाला, तुला बाहेर येण्याची काहीच गरज नाही. बाहेर भांडण सुरू होतं. पुन्हा गावातील वडीलधाऱ्यांना बोलवण्यात आले. त्यांनी विजयला समजावले की आता तू त्यांच्या घरी ये जा करू शकत नाहीस आणि तुझं इथे काहीही काम नाही, तू निघून जा. पण तो मानायला तयारच नव्हता. विजय आणि संजय दोघेही वाईट रीतीने भांडत होते आणि नंतर अचानक माझी तब्येत बिघडली. संजय मला डॉक्टरकडे घेऊन गेला.
तेव्हा डॉक्टर म्हणाले की मी आई होणार आहे. ही बातमी माझ्यासाठी खूप मोठी होती, कारण आई होणे हे प्रत्येक स्त्रीचं स्वप्न असतं. पण सध्या तरी आई होणे हे एक समस्येपेक्षा कमी नव्हते माझ्यासाठी. मी खूप अस्वस्थ झाले होते, कारण मला माहीत नव्हतं की या बाळाचे वडील कोण आहेत. विजय आणि मी आम्ही एकत्र राहत होतो. आमचे आयुष्य चांगले चालले होते आणि मी गेल्या अडीच महिन्यांपासून आता संजयसोबत राहू लागले होते. आणि डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार माझी गर्भधारणा देखील फक्त अडीच महिन्यांची होती आणि याचा अर्थ मुलाचे वडील कोण होते कुणालाच माहीत नव्हते आणि आता तर हे मूल या जगात आल्यावरच कळू शकते. विजय म्हणाला की हे माझे मूल आहे, तू तुझ्या पत्नीला ठेवायचे असेल तर ठेव, मी माझ्या हृदयावर दगड ठेवेन, पण निदान मला माझे मूल दे. मी माझ्या मुलाच्या आधारे माझे जीवन व्यतीत करेन. संजय म्हणाला, मूल माझे आहे आणि पत्नीही माझी आहे. तुला काही मिळणार नाही. माझ्या घरात पाऊल टाकले तर मी तुला मारून टाकेन. विजय पुन्हा पुन्हा माझे नाव घेऊ लागला. आता त्यांच्यातील भांडण खूप वाढले होते. ते खूप भांडू लागले. मी जोरजोरात रडत होते. मला असे वाटत होते की सर्व माझ्यामुळे होत आहे. माझे सासरे पण मला शिव्या देऊ लागले आणि माझी नणंद पण म्हणू लागली की तुझ्यामुळे हे भाऊ भांडत आहेत. ते एकमेकांचे जीव होते. ते एकमेकांना थोडेही दुखवू शकत नव्हते आणि आज ते एकमेकांना कसे मारत आहेत फक्त तुझ्यामुळे. आता तर ते एकमेकांचे शत्रू झाले आहेत फक्त तुझ्यामुळेच. तुलाच लग्न करण्याची हौस होती. पहिल्या नवऱ्याची बायको म्हणून बसायचे होते ना? प्रेमाबाबत मोठमोठे दावे करायचीस. डॉक्टर म्हणत होते की जोपर्यंत मूल या जगात येत नाही तोपर्यंत त्याचे वडील कोण आहेत हे सांगता येणार नाही. विजयने तर आधीच सांगितले होते की ते मूल माझे आहे. मूल या जगात येताच मी त्याला घेऊन जाईन आणि मला तुझीही काळजी नाही. माझं मूल तुझ्याशिवाय जगेल. मी त्याला आई आणि बाबा दोघांचेही प्रेम देईल. मला भीती वाटत होती की तो माझ्या मुलाला खरंच हिरावून घेईल. आणि इथे संजयने एक विचित्र गोष्ट सांगितली होती. तो म्हणाला की हे मूल जर विजयचे आहे तर हे मूल आपण त्याला देऊन टाकू. म्हणजेच दोन्ही घटकांमध्ये मला माझ्या मुलापासून दूर नेण्याचा कट होता. माझ्या मनात काय चालले आहे हे फक्त मलाच माहीत होते. माझ्या पोटात मूल नसतं तर मी आत्तापर्यंत आत्महत्या केली असते. विजयने मला दुसऱ्या कुठल्या तरी नंबरने मेसेज केला. तो म्हणाला की आता माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही आणि तू मला तुझ्या आयुष्यात परत येऊ देणार नाहीस. पण मी माझ्या मुलाला तुझ्यासोबत राहू देणार नाही हे लक्षात ठेव. आणि मी संजयला फोनवर कुणाशी तरी बोलताना ऐकले की ती माझी पत्नी आहे, मी तिला सोडू शकत नाही, माझे तिच्यावर प्रेम आहे, पण जर तिच्या पोटात जे मूल आहे ते विजयचे असेल तर मी त्या मुलाला माझ्या घरात ठेवू शकत नाही, मी त्याला देऊन टाकेल. मला काय करावे हे समजत नव्हते. माझ्या आत माझे मूल होते आणि मी आई बनले होते. मी त्या दोघांची पत्नी होऊन नाही तर मुलाची आई होऊन विचार करत होते. आणि शेवटची ती वेळ आली जेव्हा ते मूल जन्माला येणार होते आणि त्याच वेळी चाचणी करून आम्हाला कळणार होते की त्याचा बाप कोण आहे. पण जेव्हा माझी डिलिव्हरीचा शेवटचा क्षण आला तेव्हा माझी तब्येत खूप खराब होऊ लागली. डॉक्टर म्हणाले की काहीतरी गडबड वाटत आहे, आपल्याला ताबडतोब ऑपरेशन करावं लागेल. आणि जेव्हा ऑपरेशननंतर मुलाचा जन्म झाला तेव्हा डॉक्टर किंचाळले.
कारण माझ्या मुलाला जन्मतःच गंभीर आजार होता आणि त्या आजारामुळे तो खूप विचित्र दिसत होता. तो मानवी मूल नसून प्राण्याचे मूल आहे असे वाटत होते. त्याचे शरीर झाडाच्या सालीसारखे विचित्र होते. जो कोणी त्याला पाहायचा त्याच्या डोळ्यात अश्रू येतच होते आणि कानावर हात ठेवू लागायचा. यात माझा काय दोष होता? हीच माझी शिक्षा होती. पण मी असे काही केले नव्हते ज्याची देवाने मला एवढी मोठी शिक्षा दिली होती. खरं तर ही शिक्षा त्या दोघांसाठी होती जे या मुलावर आपल्या अभिमानाचा खेळ खेळत होते. एकाला त्याला माझ्याकडून हिसकावून घ्यायचे होते आणि दुसऱ्याला त्याला ठेवायचे नव्हते. रिपोर्ट्स आल्यानंतर कळले की हे मूल विजयचे होते. पण आता त्याने मुलाला घेण्यास नकार दिला आणि संजय म्हणाला की मी या मुलाला माझ्याकडे ठेवू शकत नाही. आणि विजय आता तो तर कायमचा नाहीसा झाला होता. कारण त्याला तर फक्त मुलापर्यंतच माझी काळजी होती. आता त्याने या अवाढव्य मुलाला ठेवण्यास नकार दिला होता आणि गाव सोडून कायमचा शहरात गेला होता. पण जेव्हा मी संजयला सांगितले की मला या मुलाला वाढवायचे आहे, आईचे प्रेम द्यायचे आहे, तेव्हा तो म्हणाला, मी तुला माझ्यासोबत ठेवू शकत नाही. मग मी म्हणाले की ठीक आहे, तू मला सोड. तो म्हणाला की तू आता विजयकडे परत जाऊ शकतेस. मी म्हणाले, तू तर असा माणूस कधीच नव्हतास. तुला आठवतंय आपण एकमेकांवर प्रेम करतो. संजय म्हणू लागला, तुला ते प्रेम आठवत असतं तर तू कधीच त्याच्याशी लग्न केले नसतेस. आता तर तू माझ्या मनातून उतरली आहेस. मी म्हणाले, तूही माझ्या मनातून उतरला आहेस आणि तुला माझ्यासोबत राहायचे नसेल तर तू नक्कीच तू मला सोडून जाऊ शकतोस. संजयने मला घटस्फोट दिला आणि मी माझ्या आईच्या घरी परत आले. आता मी माझ्या मुलाला वाढवते आहे. जग त्याच्याबद्दल काहीही बोलत असेल तरी पण माझ्यासाठी तो माझा मुलगा आहे. माझ्यासाठी तो माझा जीव आहे आणि तो माझा सर्वात लाडका मुलगा आहे. मी नेहमी त्याची काळजी घेईन. अशी मुलं फार काळ जगत नाहीत असे डॉक्टरांनी सांगितले. अशी मुलं थोड्या काळासाठीच जगू शकतात. पण माझा मुलगा माझ्यासोबत असेल. मी माझ्या परीने सर्वतोपरी प्रयत्न करेन आणि माझ्या मुलाची मनापासून सेवा आणि संगोपन करेन, जेणेकरून तो माझ्याबरोबर जास्तीत जास्त काळ टिकेन. माझ्या आयुष्याचा उद्देशच आता तो आहे. मी कधी कधी याच गोष्टीचा विचार करते. कधी कधी वाटतं माझी काय चूक होती, मला इतकी मोठी शिक्षा मिळाली.